नमस्कार, आपणा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. डिसेंबरच्या हप्त्याबद्दल आत्ता हे आपण महा अपडेट बघणार आहोत. या बहिणींना 2100 रुपये आलेले आहेत, तुम्हाला आले का? तर या नंबरवर फक्त मिस कॉल करा. तुम्हाला या व्हिडिओमध्ये सर्व बँकांचे नंबर्स दिलेले आहेत. तुमचे कोणत्याही बँकेत खाते असू देत, तर तुम्हाला लगेच कळेल की तुमच्या बँक खात्यामध्ये सहावा हप्ता आलेला आहे का. तुम्हाला काय करायचं आहे, मी तुम्हाला जे नंबर्स दिलेले आहे सर्व बँकांचे, तुमचे ज्या बँकात खातं असेल त्या बँकेला तुम्ही मिस कॉल करा. तुम्हाला ती बँक मिस कॉल केलं की लगेचच तुम्हाला SMS करणार आणि SMS तुम्हाला आला की त्याच्यामध्ये तुम्हाला सर्व या आधीचे तुमचे जे 5 ट्रान्झॅक्शन तुम्ही केलेले आहेत, तुम्ही 5 व्यवहार तुमचे बँकेमध्ये जे झालेले आहेत त्याचे सर्व डिटेल्स तुम्हाला बँक लगेचच SMS करणार आणि त्यातनं तुम्हाला लगेच कळेल की तुमचा सहावा हप्ता जमा झाला का. त्यासाठी लवकर